नमस्कार, मी निलेश जगताप. या ठिकाणी आपलं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी लातूर जिल्ह्यातील औसा हे गाव आणि औसा हे गावामध्ये जात असताना मेजर अ, तुकाराम डफळ, सैनिक समाज पार्टी व विशालराव गायकवाड यांनी अपंग अ, त्या लोकांच्या मागण्या होत्या, त्यांना पाठिंबा देण्यासाठी त्या ठिकाणी जात असताना या रोडनी जाताना या ठिकाणी सर्व माजी सैनिक आम्हाला भेटले आणि भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमचा पाहुणचार केला. त्या ठिकाणी रसाच्या घोरावरती आम्हाला त्या ठिकाणी रस पाजला. अक्षरशः खऱ्या अर्थानं मातृभूमीची सेवा करीत असताना आपल्या तारुण्यातले अनेक दिवस मातृभूमीसाठी यांनी समर्पित केलेले आहे. वास्तविक पाहता मी तर सैनिकाला दैवतच मानतो, कारण म्हणजे माझ्या आई वडिलांपेक्षा मी सैनिकाला दैवत मानतो. कारण जर सैनिक सीमेवरती सज्ज असेल तरच आपण दोन घास सुखाची घेऊ शकतो. आपण घरामध्ये बसलो, टीव्ही लावून टीव्ही बघतो, फॅन लावतो, आरामशीर टीव्ही बघतो, परंतु ही मंडळी खऱ्या अर्थानं मातृभूमीची जे सेवा त्या ठिकाणी करत असतात, हे कोणामुळं? तर हे फक्त सैनिकांमुळे होत असते. त्यामुळे प्रथमतः सैनिकांना पाहिल्यानंतर या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी फार आनंद झालेला आहे. मी नवीन वर्षाच्या सर्व या माझ्या सैनिकांना मी फार शुभेच्छा देतो, संदेश देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य, दीर्घ आयुष्य सुखाचं, समाजाचं ऐश्वर्यात जावो. त्यांच्या हातून रिटायरमेंटच्या काळानंतर सुद्धा समाजाची सेवा करून गोर गरीब, निराधार, वंचित, अडाणी, अशिक्षित जी गरीब लोक आहेत, अपंग, निराधार, मागासवर्गीय, बारा बलुतेदार, ही जी गावगाड्यातली गरीब लोक आहेत, त्यांना सातत्याने त्यांच्या माध्यमातून मदत कायम होत जावो अशी मी या ठिकाणी आई तुळजा भवानी त्यांनी प्रार्थना करतो आणि मी त्यांना पुन्हा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.